नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज हळद घासलेली आहे आणि इथं आता हळद आम्ही पलटी करायला लागलो आहे. इथं हळद पलटी झाली. आता मागच्या साईडनं गट्टू होते, गट्टू खाली गेले हळदीतले. तर आता हे भरून घ्यायचे आहे इथं पोत्यामध्ये.
होत्यान पलटी फिरू द्या गोल गोल.
ठीक आहे. आमच्या भागवत काकाची हळद आहे, अंकुशची हळद आहे, अंकुश ऋषी त्यांची हळद आहे.
फिरू द्या पाहुणे.
नेमकी साधारण हळद आहे.
झालं.
तर ठीक आहे, व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू.
गट्टू पहा कसे निघले, कसे निघले. काचा गोट्या, काचा गोट्या लय कडक येत आहे.
कडक आहे ना? मस्त हळद Yogi Ganesh.
हो ना,
जबरदस्त आहे.
जबरदस्त.
आमच्या गावात इकडे 10-10 हजाराची पोती.
मस्त झालं उकडा की. कोच्या 10,000 चालू आहे का?
मेंबर इकडे बा आले पाहिजे ना तुम्ही इकडे. हळद का आणणार?
आले नाही घेतले.
दोन पोते तर भरतात वाटे गट्टू. इंद्रात लफाट झाला म्हणा. आपल्याला तुम्ही.
घासणी मध्ये आहे हळद घासणी. संध्याकाळच्या वेळी आभाळ आला मस्त, आभाळ येईल, झाकेलं वातावरण आहे. गट्टू भरणं चालले. पण नंतर इथं कांडी आहे, कांडी काढायची गट्टू भरले की.
नाव एखादं कापड लावा.
आल्या उड्या मारा लागली म्हैस.
म्हैस दाखवायची राहिली का?
म्हैस बिन दाखवून देऊन चला डिझेल आणायचं आज आता म्हणजे.
म्हशीचं नाव काय ठेवलेलं आहे? म्हशीचं काय नाव काय ठेवलं?
ते गाडी गाडी घेऊन जा शिरपूरले डिझेल आणायला आता.
किती घरी गाडी आहे तुमची?
हा? डिझेल घ्यायचं. 3100. चल डिझेल टाकणार. तर मित्रांनो, डिझेल ट्रॅक्टरमध्ये टाकून दिलेलं आहे आम्ही आणि मोकळे झालो आहे. पाणी आलता जरासा, काहीतरी शितोडे झालते म्हणून जराशी घाईघाईमध्ये झालं काम. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Don't forget to like, share and subscribe. आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, good night, see you again.